बुद्धिवंत संगमनेरकरांचं ज्वलंत व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. आज संगमनेर शहरामध्ये महालक्ष्मी NEXA शोरूममधून पहिली गाडी डिलिव्हरी करण्यात आली आहे. तरी प्रथमच संगमनेर शहरामध्ये नव्याने रुजू झालेल्या NEXA शोरूम समस्त संगमनेरकरांनी एकदा तरी भेट द्यावी आणि आकर्षक दसरा आणि दिवाळीच्या ऑफर्सचा लाभ घ्यावा. आमचा पत्ता: पुणा नाशिक हायवे, अमृता लॉन्स समोर, लॉ कॉलेज शेजारी, संगमनेर. Branch manager Wajid Shaikh, mobile number 9067300166. धन्यवाद. आपण बघत आहात NEWS BA Sangamner.
प्रथम सगळ्यांना नमस्कार. मी महालक्ष्मी ग्रुपकडनं राजेश ब्रांच तुमच्यासोबत बोलतोय. आज आम्ही महालक्ष्मी ग्रुपकडनं पहिली ग्रँड विटारा ही आपल्या संगमनेर शहराला दिलेली आहे. आमचे ब्रांचेस पुणे, नगर, सांगली, सातारा, कोल्हापूर या सगळ्या ठिकाणी असून सुद्धा आम्ही आता पहिल्यांदा संगमनेर या शहरामध्ये आलेलो आहे आणि पहिली गाडी आज आम्ही डिलिव्हर केली. मी संगमनेरमधल्या सगळ्या लोकांना माझ्याकडनं एक रिक्वेस्ट करतो का सगळ्यांनी माझ्या इथे एकदा व्हिजिट करावी आणि आमच्याकडे आकर्षक अशी ऑफर चालू या दसऱ्याच्या निमित्त, त्या सगळ्या ऑफर्सचा त्यांनी लाभ घ्यावा ही माझ्याकडनं विनंती सगळ्यांना. पुन्हा एकदा दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.